संघाला मी प्रणाम करतो. आज उपस्थित असलेले सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, बौद्ध उपासक उपासिका, सज्जन हो, पौर्णिमा फेस्टिवल हा कार्यक्रम आपण जो आयोजित केलेला आहे, अच्छा ठीक आहे, ठीक आहे. पौर्णिमा फेस्टिवल हा जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, याच्या पाठीमागचं जे महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे ते असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हटलं होतं की पौर्णिमा ही विशाल रूपामध्ये आपण साजरी केली पाहिजेत आणि आपला हा त्योहार आहे. आपण 2010 मध्ये कस्तुरचंद पार्कला बुद्ध जयंतीची नागपूरमध्ये सुरुवात केली होती फार मोठ्या रूपामध्ये. आज तो फेस्टिवल दीक्षाभूमीला मोठ्या रूपामध्ये साजरा होतो, आपल्याला माहीतच असेल. त्याच्यानंतर धम्मध्वज दिवस हा सुद्धा आम्ही ललित कला भवन केंद्रामध्ये साजरा करण्यात आला होता. आधार संघटनेचे पूर्ण पदाधिकारी सगळे आमच्या सोबतच होते. त्या पिरियडमध्ये फार मोठा कार्यक्रम तो केला होता आणि तिथून मग चारही दिशेला हे प्रोग्राम सुरू झाले. वेगवेगळ्या भागामध्ये जेव्हा हे कार्यक्रम राबणं सुरू झाले, शिबिर सुद्धा जवळजवळ 2007 पासून तर 2016 पर्यंत मॉडेल टाउनमध्ये आपण राबवले आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 1000 ते 1500 मुलं आपण त्यामध्ये घडवले. त्याच्यामधले बरेचसे मुलं फार चांगल्या चांगल्या पोस्टवर लागले आणि म्हणून हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाचं जे मेन वैशिष्ट्य आहे ते हेच आहे की पौर्णिमा ही मोठ्या रूपात साजरी केली पाहिजे. आणि दुसरं वैशिष्ट्य असं की बौद्धांनी 4 सण कमीत कमी साजरे केले पाहिजेत. पौर्णिमा, अष्टमी, अमावस्या, म्हणजे एक पौर्णिमा, 2 अष्टम्या आणि एक अमावस्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पौर्णिमा हा सण शील पालन करून साजरा करण्याचा सांगितलेला आहे. आंबेडकर जयंती आपण मोठ्या रूपात साजरी करतो, बरेचसे लोक हे शील पालन करताना त्यामध्ये दिसत नाहीत. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, न्यायप्रिय समाज निर्माण करण्याकरता, आदर्श परिवार निर्माण करण्याकरता, सुशिक्षितांना धम्मपालन करून धम्माची जबाबदारी स्वीकारण्याकरता या कार्यक्रमाचं आयोजन आपण केलेलं आहे. बौद्ध धम्माची संस्कृती तयार करण्याकरिता सुद्धा आपण याची निर्मिती केलेली आहे आणि तरुणांनी धम्माकडे वळलं पाहिजे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्याकरिता, धम्माचा प्रसार आणि प्रचार करण्याकरिता, भिक्खू संघ निर्माण करण्याकरिता आणि धम्माचा प्रसार आणि प्रचार करण्याकरिता आपण आपल्या संपत्तीचा विसावा भाग आपण दान दिला पाहिजे. सांस्कृतिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रात जी काय प्रगती झालेली आहे, तर ती प्रगती ही अत्यंत चांगल्या प्रकारची आहे, ती त्याच्यापेक्षा चांगली कशी होईल यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. महावीराचा जो मुद्दा सुरू आहे तर हा अत्यंत महत्त्वाचा आणि संवेदनशील अशा प्रकारचा मुद्दा आहे. सगळे जेवढे काही अन्य धर्माचे मंदिरं आहेत ते बघा, प्रत्येकाचे मंदिरं हे त्यांच्या त्यांच्या ताब्यात आहेत. ख्रिश्चनाचं हे ख्रिश्चनाच्या ताब्यात आहे, तिथं त्यांचीच कमिटी आहे. परंतु बाकी जेवढे काय मुस्लिम असेल, हिंदूचे असतील, अन्य धर्माचे, परंतु आपलं जे आहे ते अजूनही सुद्धा ब्राह्मणाच्या ताब्यामध्ये आहे. आणि म्हणून ते मुक्त करण्यासाठी भदंत प्रज्ञाशीलजी महास्थवीर यांना मी निमंत्रित केलं होतं, परंतु ते फार व्यस्त असल्यामुळे ते येऊ शकले नाही. त्यांनी मेसेज पाठवला की या कार्यक्रमाला माझ्या भरपूर शुभेच्छा आहेत आणि आपण ही अग्नी तेवत ठेवत आहात याबद्दल मला फार आनंद आहे आणि त्याबद्दल मी आपल्याबद्दल चांगली कामना करतो. आपल्यामध्ये बसलेले जे भदंत ज्ञानज्योतीजी बंदीजी आहेत, बंदीसुद्धा यासाठी आपल्याला पाहत आहोत की संपूर्ण भारतभर भ्रमण करत आहेत आणि त्यांनी तर भारत देशामध्ये फार मोठं काम करणं सुरू केलेलं आहे. जे जे क्षेत्र आपल्याला माहीत सुद्धा नव्हते ते क्षेत्र त्यांनी आपल्याला माहीत करून देणं सुरू केलेलं आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या रॅल्या आपण पाहतो, जसं पंढरपूरची यात्रा, त्याच्यानंतर दीक्षाभूमीला, तर महूला, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आणि जे जे काही आपले डुबलेले ठिकाण आहे त्या ठिकाणावर सुद्धा बंतेजी यात्रा करतात, पैदल यात्रा करतात. लाखो लोक हे बंतेच्या सोबत पैदल चालतात हे आपल्याला दिसते आहे. आणि या महाबोधी मुक्तीसाठी लढा संपूर्ण भारतभर आणि जगभर सुरू आहे. जो बीटी ऍक्ट आहे तो नष्ट झाला पाहिजे, हे सुद्धा त्याच्या पाठीमागचं आपलं सर्वांचं मत हे त्यामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून या कार्यक्रमामध्ये, हा कार्यक्रम राबवण्यामध्ये सुद्धा हा सुद्धा फार महत्त्वाचा मुद्दा होता की बीटी ऍक्ट आणि महाविहार हे मुक्त झालं पाहिजेत आणि त्या ठिकाणी बौद्धाची कमिटीच बसली पाहिजेत, अशा प्रकारचं सरकारला हे आपण या पौर्णिमा फेस्टिवलमधून आपण आव्हान करतो आहोत आणि त्यांनी त्यासाठी प्रत्यक्ष कार्यरत असावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि म्हणून याच ठिकाणी मी आता थांबतो आहे, कारण वेळ बराचसा झालेला आहे, बोलायला भरपूर आहे, परंतु आदरणीय भिक्खू संघाला आता मी या ठिकाणी निमंत्रित करतो. सुरुवातीला इथे भंतेजी आणि आपण सर्वजण आलात याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या प्रती मंगलकामना करतो आणि सर्वांच्या प्रती कुशल कामना करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्व सुखी हो. साधू साधू साधू. यानंतर भदंत नाग असं का डायरेक्ट भंतेजीला बोला. याच्यानंतर भदंत ज्ञानज्योतीजी महास्थवीर हे आपल्याला उपदेश करतील.